दर महिन्यामध्ये नवीन चित्रपट प्रदर्शित होत असतात, पण या ऑक्टोबर महिन्याची सुरुवात ही चित्रपटांच्या पावसाने होत आहे. या महिन्यामध्ये प्रदर्शित होणाऱ्या चित्रपटांची एक मोठी लिस्ट आहे आणि तुमचा ऑक्टोबर महिना यामुळे नक्कीच एंटरटेनिंग जाईल याची मला खात्री आहे. या महिन्यामध्ये कोणते चित्रपट प्रदर्शित होत आहेत चला आपण पाहूयात. ऑक्टोबर महिन्याची सुरुवात ही मराठी चित्रपटापासून होत आहे. एक डाव भूताचा हा 4 ऑक्टोबरला चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित होत आहे. मकरंद अनासपुरे, सिद्धार्थ जाधव यांची प्रमुख भूमिका असलेला हा कॉमेडी ड्रामा चित्रपट आहे. या चित्रपटाची गोष्ट आहे स्मशानात जन्म झाल्यामुळे सतत भूत दिसणाऱ्या तरुण आणि मुक्ती मिळवण्याच्या प्रतीक्षेमध्ये असलेल्या भूताची. हा चित्रपट काय धमाल करतोय थिएटरमध्ये हे आपल्याला 4 ऑक्टोबरलाच समजेल. सुपरस्टार रजनीकांतचा नवा चित्रपट वेट्टैया हा बॉक्स ऑफिसवर लवकरच रिलीज होतोय. या चित्रपटामध्ये रजनीकांत यांच्यासोबतच अमिताभ बच्चननाही चाहत्यांना पाहायला मिळणार आहे. हा चित्रपट 10 ऑक्टोबरला थिएटरमध्ये रिलीज होतो. या दोन सुपरस्टारला चाहते एकत्र पाहायला आतुरतेने वाट पाहत आहे. आणि यात आणखीन एक विशेष गोष्ट म्हणजे 11 ऑक्टोबरला अमिताभ बच्चन यांचा वाढदिवस असतो. बॉलिवूडची दमदार अभिनेत्री आलिया भट हीही एका नव्या चित्रपटासह बॉक्स ऑफिसवर येत आहे. तिचा आगामी चित्रपट जिगरा हा ऑक्टोबर महिन्यात रिलीज होण्यासाठी सज्ज झाला. हा चित्रपट 11 ऑक्टोबरला थिएटरमध्ये प्रदर्शित होणार आहे, ज्याची निर्मिती ही आलिया भटने आणि करण जोहरने केली. आलिया भटशिवाय या चित्रपटामध्ये वेदांग रैना हाही आपल्याला पाहायला मिळेल. वेदांग रैना या चित्रपटात आलिया भटच्या भावाची भूमिका साकारतोय. या चित्रपटाची गोष्ट एका भावा आणि बहिणीच्या नात्याची आहे, ज्यात आलिया ही आपल्याला ॲक्शनमध्ये दिसले. दाक्षिणात्य आणि बॉलिवूड चित्रपटांव्यतिरिक्त कन्नड सुपरस्टार ध्रुव सरजा याचा चित्रपट मार्टिन हा देखील जिगरा चित्रपटासोबत 11 ऑक्टोबरला बॉक्स ऑफिसवर प्रदर्शित होणार आहे. मार्टिनचं एकूण बजेट 200 कोटी रुपयांचं आहे असं बोललं जातं. आता हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर धम्माल करायला सज्ज झालाय. तृप्ती डिमरी आणि राजकुमार राव यांचा चित्रपटही बॉक्स ऑफिसवर याच महिन्यामध्ये प्रदर्शित होणार आहे. विक्की विद्या का वो वाला व्हिडिओ 11 ऑक्टोबरला बॉक्स ऑफिसवर प्रदर्शित होतोय आणि त्याची थेट स्पर्धा असणार आहे आलिया भटच्या जिगरा आणि कन्नड चित्रपट मार्टिन ह्या चित्रपटांसोबत. प्रसिद्ध सिंगर हिमेश रेशमियाचाही चित्रपट ऑक्टोबर महिन्यामध्येच येत आहे. बऱ्याच दिवसानंतर हा एक सिंगर ॲक्टर म्हणून आपल्याला पाहायला मिळेल. त्याचा हा चित्रपट ऑक्टोबर महिन्यामध्ये 11 तारखेलाच प्रदर्शित होत आहे. हा त्याचा ॲक्शन थ्रिलर चित्रपट आहे, ज्यामध्ये हिमेश एका वेगळ्या रूपामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. फुलवंती शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांच्या लेखणीतून साकारलेली अलौकिक कलाकृती चित्रपटाच्या रूपामध्ये आपल्याला 11 ऑक्टोबरला थिएटरमध्ये पाहायला मिळणार आहे. यामध्ये प्राजक्ता माळी हिची मुख्य भूमिका आहे. फुलवंती हा सिनेमा संगीतप्रधान ऐतिहासिक मराठी चित्रपट आहे.
चित्रपटाचं पहिलं गाणं जेव्हापासून प्रदर्शित झालं तेव्हापासून सगळेजण वाट पाहत होते ते 11 ऑक्टोबरचीच. 18 ऑक्टोबरला अमेय वाघ, अमृता खानविलकर आणि जुई भागवत यांचा लाईक आणि सबस्क्राईब हा मराठी चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. हा एक थ्रिलर चित्रपट आहे जो आजच्या काळातील सोशल मीडियाच्या प्रॉब्लेम आणि ॲडिक्शनला दर्शवतो. यात गुंतलेली ही कथा आपल्याला चित्रपटामध्ये पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्रातच नाही तर देशभरातील काही भागांमध्ये सध्या पाण्याची टंचाई दिसते आणि अशाच पाण्यासारख्या महत्त्वाच्या विषयांवर 18 ऑक्टोबरला प्रियंका चोप्रा निर्मित मराठी चित्रपट पाणी प्रदर्शित होणार आहे. याचं आदिनाथ कोठारे यांनी दिग्दर्शन केलं आहे. दिग्दर्शनासोबतच आदिनाथ कोठारे यांनी यात महत्त्वाची भूमिका साकारली. त्यासोबतच सुबोध भावे, रुचा वैद्य यांच्याही यात भूमिका आपल्याला पाहायला मिळते. 25 ऑक्टोबरला बंदा सिंग हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येतो. हा चित्रपट 1971च्या भारत पाकिस्तान युद्धानंतरच्या कथेवर आधारित आहे. बंदा सिंग चौधरी यांच्या संघर्षाची कहाणी यामध्ये दाखवली आहे. अभिनेता अर्शद वारसी आणि मेहर वीज यांच्या प्रमुख भूमिका या चित्रपटामध्ये आहे. ऑक्टोबर महिना हा पूर्ण धमालीचा असणार आहे. तुम्हाला यामधला कोणता चित्रपट पाहायला आवडेल हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशा ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.